नमस्कार, मी सिद्धू DSP kitchen मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर सगळ्यांनाच हलके फुलके मुरमुरे खायला आवडत असेल, पण मुरमुरे बनण्यामागची प्रोसेस ही खूप अवघड असते आणि आज आपण तीच प्रोसेस काय आहे जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो, भट्टीवरती ठेवून जे पाणी गरम केलेलं आहे ते या टाक्यांमध्ये टाकलं जात आहे. तर हे पाणी पूर्णपणे उकळून घेतलेलं असतं आणि यानंतर यामध्ये छत्तीसगडमधून आलेली साळ घातली जाते.
इसमें 8, 7, 8 बकेट जाते पानी और ये दो कटे जाते हैं.
तर एका टाकीमध्ये दोन पोते का?
हाँ, दोन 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 कटे, हे दोन कटे जातात.
तर या दोन्ही टाक्यामध्ये दोन दोन पोते साळ घातली जाते, जी साधारण 80 ते 90 किलो असते आणि यावरती आता परत वरून पाणी घातलं जातं.
त्याला किती वेळ लागेल भिजवण्यासाठी?
8 घंटे लगते.
8 घंटे.
आधा घंटे में इसको निकाल.
पोकळ जे आहेत ते आपण काढून घेतो का हे?
पंचर.
हा, पण
आपण ते गोंडर म्हणतो ना.
हा, गोंड गोंड.
चला.
त्यानंतर ही साळ या टाक्यांमध्ये 10 ते 12 तास चांगल्या प्रकारे भिजवली जाते आणि 10 ते 12 तास झाल्यानंतर याला या प्रकारे पोत्यावरती काढून घेतलं जातं. आणि ही साळ चांगल्या प्रकारे सुकल्यानंतर यानंतर ही जे भट्टी बनवलेली आहे त्यामध्ये ही साळ टाकली जाते. यानंतर भट्टीमधून ही साळ भाजून घेतली जाते, ज्यामध्ये समुद्राची वाळू घातलेली असते.
बम्बई की गाल है.
समंदर की ना?
हाँ, समंदर की गाल.
हाँ, ये बदलते कितने टाइम में?
हाँ, ये एक दिन में बदल देते ये.
हाँ, रेत की मतलब समंदर की रेत.
ये ये चिटकती नहीं मुरमुरे को.
हाँ.
ये धान को भी चिटकती नहीं. ये बम्बई से मंगाना पड़ता है. रोज का रोज बदल देते. या आ गया भाई.
तर या गरम वाळूमध्ये ही साळ साधारण 1 ते 2 मिनिटं चांगली भाजून घेतली जाते. त्यानंतर या प्रकारे सुपामध्ये काढून याला एका बादलीमध्ये घातलं जातं. तर या बादलीला आपण पाहू शकतो पूर्ण छिद्र आहेत. त्यानंतर या बादलीला एका थंड पाण्याच्या छोट्या टाकीमध्ये ठेवलं जातं आणि या थंड पाण्यामध्ये ही गरम साळ टाकल्यामुळे ती चांगल्या प्रकारे फुगून येते आणि ही साळ चांगल्या प्रकारे फुगल्यामुळे यावरचे जे आवरण आहे ते निघण्यास मदत होत असते. त्यामुळेच याला थंड पाण्यामध्ये या प्रकारे भिजवून घेतल्या जातं.
लेकिन टाकी में कहा वो उबलता.
हाँ हाँ
उबलने के बाद इसमें डालना पड़ता. इसमें डालने के बाद ये धान फिर बाद में इसमें डालना पड़ता. फिर इसमें 8 घंटे हो जाते.
8 घंटे के बाद इसको उपस के डाल देते हैं यहाँ.
हाँ.
यहाँ डालने के बाद फिर इसको भून देते हैं. फिर भून के ये पानी ठंडे पानी में डुबोते हैं. ठंडे पानी में डुबो के फिर और यहाँ ठंडा करना पड़ता है. गर्म है. अभी गर्म है ये.
मग हे थंड झाल्यानंतर याचं
याच्या मग चक्कीत मध्ये जाऊन भरडा काढतात.
हा, चक्कीमध्ये जाऊन याचे आपण वरचं साळ काढून घेतो.
तांदूळ हा, तांदूळ काढून घेतात. मग नंतर वाळू घालावं लागतं अजून.
तांदूळ पण आपण परत वाळू घालतो.
हा, परत वापर घालावं लागतं. नंतर मुरमुरे बनतात मीठ लावून.
तर या ठिकाणी आपण ही साळ भिजून घेतलेले बकेट पाहू शकतो.
अभी ये क्या हो रहा है?
ये ठंडे के लिए डाल रहे हैं.
ठंडा.
थंडा होणे.
हाँ, ये देखो गर्म है ना, भाप है ना गर्म. ठंडा करना पड़ता है. ठंडा करके फिर इसको चक्की में से निकालना पड़ता है चावल. ये देखो ठंडी हो गई है. वो देखो हाथ लगाओ, ये देखो ठंडी हो गई. हाँ, ये ठंडी हो गई. वहाँ कुप्पा करते, कुप्पा करके फिर ऐसा थैला भरते.
तर जी साळ भट्टीमधून काढून घेतलेली आहे त्यामधला ओलावा निघून जावा म्हणून यालाही बाहेर 2 ते 3 तासासाठी पोत्यावरती या प्रकारे सुकवण्यासाठी ठेवलं जातं. आणि ही साळ ज्यावेळेस चांगल्या प्रकारे सुकते तर त्यानंतर ही गिरणी आहे, यामध्ये ही साळ टाकली जाते. ही गिरणी स्पेशल तांदूळ काढण्यासाठीच बनवलेली आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो यामध्ये ही साळ टाकली जात आहे. तर आपण याच्या दुसऱ्या बाजूला पाहू शकतो की यामधून तांदूळ पडत आहेत आणि ते तांदूळ लगेच या प्रकारे गोळा करून घेतले जातात. तर आपण ही पूर्ण प्रोसेस पाहिलेली आहे. तर ही प्रोसेस पूर्ण होण्यासाठी साधारण 1 ते 2 दिवस या ठिकाणी लागतात. आता मशीनमधून हे तांदूळ काढल्यानंतर यालाही चांगल्या प्रकारे सुकण्यासाठी पोत्यावरती 2 ते 3 तासासाठी वाळू घातलं जातं. आणि आता इथून आपली murmura बनण्याची प्रोसेस चालू होत असते. कशासाठी बनवतो ते पाणी आपण?
हे तांदूळला लावून भाजायचं.
भाजण्यासाठी का?
हा.
त्याच्यामुळे काय होतं मग हे?
त्याच्यामुळे ते murmura असते ना, ते फुगा मारते.
म्हणजे मुरमुरे फुगण्यासाठी आपण हे मिठाचं पाणी तांदळाला लावतो.
लावतो.
तर या ठिकाणी आता 3 जणांचं काम चालू होतं, ज्या ठिकाणी एक जण भट्टी पेटवत असतो आणि या जे काकवा आहेत तर मिठाचं जे पाणी आहे ते तांदळाला लावत असतात. तर या प्रकारे तांदळाला मिठाचं पाणी लावलं जातं आणि त्यानंतर जो तिसरा व्यक्ती बसलेला आहे तो या प्रकारे भट्टीमधून मुरमुरे काढत असतो. हे तांदूळ भट्टीमध्ये टाकल्यानंतर साधारण 5 ते 10 मिनिटांमध्येच murmura तयार होतो. तर या प्रकारे हा murmura व्यवस्थित चाळून घेतला जातो आणि साईडला ज्याचा ढीग लावला जातो. तर या ठिकाणी आपण हे काम पाहू शकतो, एकदम फास्ट स्पीडमध्ये आणि लूपमध्ये हे काम चालू असतं. साधारण 5 ते 10 सेकंदामध्ये ते मुरमुरे तयार होतात आणि त्यानंतर या प्रकारे मुरमुऱ्याचा ढीग लावला जातो.
तर आम्ही आपल्यासाठी नेहमीच मराठवाडा आणि महाराष्ट्रातील असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. जर आपल्याला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो आता हा मुरमुऱ्याचा मोठा ढीग लागलेला आहे आणि इकडे कंटिन्युअसली हे मुरमुरे बनवणं सुद्धा चालूच आहे.
माल समजा वर्षभर या मालाला काहीच होणार या मालाला एकदा पॅकिंग करून ठेवलं तर. ते मशीनचा प्रोसेस आहे ते वेगळं आहे, ते काही केमिकल फूड केमिकल वगैरे टाकतात ते मशीनच्या मालाला, याला विदाऊट केमिकलचा माल असते, नॅचरल, पूर्ण नॅचरल आहे काम.
पूर्ण नॅचरल प्रोसेस चालते.
आमचं काम जे आहे ना पूर्ण नॅचरल आहे, याच्यामध्ये काही केमिकल नाही, काहीच टाक नाही याच्यामध्ये.
हे आता आपण चाळून घेऊन
त्याला चाळून घेऊन पोत्यामध्ये आता याची भरती करून टाकतात, पोत्यामध्ये क्वांटिटी करून टाकून देतात आणि एक पोतं सील करून मग दुकानला विकायला निघून जाते इथून. मग इथून फेरीवाले घेऊन जातात, शॉपला जाते.
म्हणजे आपण होलसेल आणि रिटेल दोन्ही हे करतो का फक्त होलसेलच आहे आपलं?
नाही, हे पूर्ण होलसेलचंच आहे, पूर्ण दुकान हे भट्टीचा, हे पूर्ण होलसेलचं काम आहे.
होलसेलच इथून. हा,
रिटेलचा म्हणजे कसं आता इथून जे घेऊन जाणार त्यांना रिटेल करणार इथून जाऊन, असं आहे.
इथं पॅकिंग आपली आता दुकानाला जाण्यासाठी. आणि या दादांचं काम दिवसभर हे जे पोते आहेत त्यांना पॅक करण्याचं असतं आणि हे पोते व्यवस्थित पॅक करून झाले की हे एका गोडाऊनमध्ये ठेवले जातात. तर या शेजारीच असलेल्या गोडाऊनमध्ये हे मुरमुऱ्याचे पोते स्टोअर केलेले होते. तर मार्केटमधून जशी मागणी येईल त्या प्रकारे आता हे मार्केटमध्ये पाठवले जातात. तर मोंढ्यामध्ये असलेल्या मुरमुरा मार्केटमध्ये आता हे मुरमुरे जात आहेत. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.